रामकृष्ण हरी माऊली, काय म्हणतोय पाऊस?
पाऊस आहे.
पाऊस आहे पाऊस.
आमचे माऊली थोडा पाऊस झाले घाबरले. माऊली काय म्हणता?
हो हो, वारी आहे पण
घाबरायचं नाही, वारी पंढरपूरला पोच करायला केल्याशिवाय घाबरायचं नाही. लगेच आलो, एक मिनिट. तुम्ही जाणार आहे का लगेच?
नाही, जरा थांब.
हा थांबतो. हा हा. जय हरी माऊली.
श्री हरी माऊली.
हे माऊली काय विचारात पडलेत का काय? काय अडचण आली काय तुम्हाला?
नाही नाही नाही
लय विचारात पडलेत, गोमटे बिमटे पांघरून. काय माऊली, काय करमाना काय आज?
नाही, काय बी अडचण नाही. हा, कर्नाटकचा आहे
कर्नाटका.
कर कर्नाटक मध्ये मराठी येते ना तुम्हाला?
मी. हा होय, येते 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 की.
येते ना? यांना नाही का कळत?
नाही, क- कळते जरा.
सगळ्यांना कळते ना?
हा हा, कळते.
म्हणलं करमाना काय आज पाऊस झाल्यामुळं?
हे चांगलं आम्हाला तब्येत चांगलं, सगळ्यांना चांगलं आहे.
हा अच्छा अच्छा अच्छा, फरक नाही.
ते काय फरक नाही.
वारी कितवी तुमची?
हे दोनदा वारी बेळगाव.
दुस दुसरी वारी.
हा हा,
आता कर्नाटकचे लोक आहेत बघा, आणि दीड महिना झाला त्यांनी घर सोडलेलं, आणि त्यांना काय झालंय, थोडा घरचं ध्यान झालंय आता.
आम्ही दीड महिना झाला निघून. हा
कारण पाऊस झाला की घरचं ध्यान होतं.
होय.
म्हणजे सांगायचं तात्पर्य काय होतं, घरी काय चाललंय काय नाही.
हा
आणि इथं पाऊस झाला की आपल्याला वाटतं घरी पण पाऊस चालू असेल, म्हणजे असं वाटतं.
हो, बरोबर. होय.
इथं ऊन असलं की आपल्याला वाटतं घरी पण ऊन असेल.
हा हा, बरं.
मग काय वाटतं तुम्हाला वारीमध्ये?
वारीमध्ये सगळं चांगलं आहे. असं माऊली पालखीला द- दर्शन झाले, सगळं बरं आहे.
हा हा, जेवण झालं तुमचं?
हा, झालं की.
जेवण झालं का सगळ्यांचं?
हा, झाले जेवण कर.
अजून नाही, अजून
झोपायची काय अडचण आहे का तुमची?
हा सध्या अडचण आहे.
होय.
अडचण आहे का? तुम्ही इथं झोपू शकता का इथं समोर? तिथं माऊली झोपलेले इथं, बिंदास तिथं जावा आणि झोपा. काय अडचण आली तर आम्हाला येऊन सांगा. हा, काही अडचण येणार नाही.
धन्यवाद तुम्हाला.
हो.
कसं माऊलीची कृपा आहे आपल्या बरोबर, आपल्याला काही अडचण येऊन देणार नाही माऊली, बरोबर?
हो हो हो, येतो.
बरोबर. रामकृष्ण हरी. संध्याकाळी आता कंप्लीट साडे अकरा वाजले. आता हे माऊली असंच रस्त्याने चालले होते, तर आमचा पण इथं मुक्काम आहे. आम्ही पण असंच इथंच कुठंतरी असं झोपतो.
होय हा, बरं झालं, बरं झालं.
आम्ही बी कुठं झोपत नाही, आम्ही बी असं रस्त्यालाच झोपतो. तर मी बघितलं तर म्हणलं चला यांचा एक व्हिडिओ काढू, त्यांची काय अडचण आहे ती आपण बघू.
ए बरं झालं, बरं, धन्यवाद.
तर आता काय झाले, साडे अकरा वाजले आणि पाऊस चालू आहे ना, मग पावसामध्ये त्यांनी कुणी गोंगटे हे पांघरून घेतलेलं इथं.
होय,
तर मग आता त्यांना आपण इथं ठेवा देऊ, थोडासा आहे इथं झोपायची सुविधा आहे,
होय.
ओके ओके.
बिंदास झोपा. तिथं माऊली झोपलेले आहेत.
होय हो,
हा तिथं झोपलेले आहेत. आता लाईट चालू होती, बंद झाली आता लाईट.
असू द्या, असू
काय नाही, बिंदास झोपा, काही अडचण नाही येणार. रामकृष्ण हरी जय हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
चला जय हरी, मस्त पैकी झोपा झोपा. किती लोक आहेत तुम्ही?
आम्ही दहा लोक आहे.
दहा का? बिंदास झोपा तिथं, काय अडचण नाही येणार.
ए मैऱ्या.
बिंदास झोपा, काय नाही अडचण येणार. जय हरी दादा, जय हरी म्हणलं. अरे वा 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 वा, काय ह्यांच्या टपरीवरती चहा भेटतो माऊली, एकच नंबर, नादच खुळा. असा चहा आता मी तर म्हणतो कधी भेटलाच नाही, नुसतं गरम पाणी.
अरे हो, काय आहे तुम्हाला सांगायचंय, जो वारी करतो त्यालाच माहिती वारीमध्ये काय आहे, अनुभव काय आहे आणि काय नाही. खरंच माझी सांगायचं तात्पर्य कुठं का व्हायना, पण माऊलीची कृपा. आम्ही इथं आता संध्याकाळचे साडे अकरा वाजले आणि यांनी आम्हाला थोडा राहायचा आसरा दिला, दिल्यामुळं आम्ही त्यांची टपरी. पण चहा एकच नंबर आहे बरं का माऊली. आता काय नाव आहे माहिती का? काही नाव आहे उलट, आता काही दिसणार नाही कॅमेऱ्यामध्ये, तर असू द्यात.